पैशाची गरज कोणाला जास्त आहे हे सरकारने ओळखलं पाहिजे. एखादी आमची स्त्री अबला असेल, तिच्या घरी करता पुरुष नसेल, तिला खरंच पैशाची गरज असेल तर तिला पैसे दिलेच पाहिजेत, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. त्यामुळं अशा सरसकट जे वाटप आहे ते सरसकट वाटप हे फक्त निवडणुकीपुरतं आहे. निवडणुकीचे हे दोन महिने गेल्यानंतर ते नाही असं सत्तारूढ पक्षाचेच आमदार सांगतात की आम्ही नंतर ऑडिट करू, नंतर ते स्क्रुटिनी करू, असं सत्तारूढ पक्षाचेच आमदार सांगतात. पण माझं असं मत आहे की ज्या महिलेला खरंच पैशाची गरज आहे, जिला तिचं घर चालवण्यासाठी आधार नाही आहे आणि तिला तिची दोन मुलींची शिक्षणं करायची आहेत, उदाहरणार्थ मी सांगतोय, तर त्या स्त्रीला मदत करायची असेल तर त्याला आमचा विरोध कधीच राहणार नाही. उलट आम्ही ही मदत वाढवून देऊ.
नमस्कार, मी ओमकार वाबळे, इंडिया टुडेमधून. अ, मला म्हणायचं होतं की पॉलिसी मेकिंग हे एक आपल्याकडे वोट वोट इनकॅशमेंट मेकॅनिझम म्हणून आत्ताच्या घडीला वापरलं जात आहे. म्हणजे माझा प्रश्न फक्त अ, लाडकी बहीण या योजनेपुरता मर्यादित नाहीये. साधारण पोस्ट आपण एक दोन हजार नऊ पासून समजा दोन हजार नऊ पासून ते साधारण पोस्ट कोविड.
दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव साली मी राज्याचा अर्थमंत्री झालो. त्यावेळी चार साडेचार वर्ष युतीचं सरकार होतं. त्यावेळी महाराष्ट्राचं उत्पन्न समजा शंभर रुपये असेल तर खर्च एकशे बारा एकशे तेरा रुपये होता. त्यामुळं विकासाला पैसेच नव्हते. अशी सिच्युएशन दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार साली झाली. आणि त्यावेळी भरमसाठ काढलेल्या कर्जाची परतफेड करणं हे फार अवघड झालं. काही बॉन्ड्स काढलेले ते तेवीस टक्के चोवीस टक्के रेटने होते. आजही गेल्या दोन वर्षापूर्वी ते त्यांची मुदत संपली असेल, ते आजही म्हणजे देश सात आणि आठ टक्क्यावर कर्ज घेतोय देतोय, त्यावेळी ती माणसं बावीस टक्क्यांनी व्याज मिळवत होती. त्यामुळे आपल्या देशामध्ये ज्या पद्धतीनं आपण म्हटला तसं निर्णय त्या चार पाच वर्षात आम्ही आम त्यावेळी पक्षांतरबंदी विरोधी कायदा नव्हता. त्यामुळे विलासराव देशमुख साहेब मला फोन करून विचारायचे, जयंतराव आहेत ना सगळे आपले आमदार जागेवर, दोन चार जण जर इकडे गेले तरी सरकार जाणार होतं. त्या काळात विलासराव देशमुख साहेब आणि sharad pawar साहेब यांनी, मी अर्थमंत्री होतो, मला पूर्ण पाठिंबा दिला आणि राज्य सरकारच्या सरकारी कर्मचाऱ्यांनी प्रचंड मदत केली. त्यांनी त्यांचा महागाई भत्ता गोठवण्याच्यासाठी मी निर्णय घेतला, त्यांनी आकडेवारी बघितल्यावर साथ दिली. त्यामुळे महाराष्ट्राच्या सरकारी कर्मचारी देखील समजदार कर्मचारी आहे. त्यावेळच्या संघटनेचे नेतृत्व रग करणी करायचे, तर सुधार म्हणजे त्यात हे म्हणजे लोकप्रिय नसणारे निर्णय घ्यावे लागले. त्यावेळी पक्षांतर बंदी <laughs> विरोधी कायदा नव्हता, त्यानंतर हे कायदे वगैरे झाले. आता या ठिकाणी तुम्ही म्हणताय तसं ह्या सगळ्या काळामध्ये दोन हजार पाच साली ज्यावेळी पुन्हा मी बजेट मांडलं, त्यावेळी दोन हजार चार सालापर्यंतचे सगळे बजेट हे तुटीचे होते. दोन हजार चार पाचचं बजेट पहिल्यांदा मी सरप्लस मांडलं आणि कंटिन्युअस त्यानंतर सरप्लस बजेट होत आलं. आता मात्र आपण फार अडचणीत आलेलो आहे. महाराष्ट्राच्या सरकारमध्ये फिस्कल डेफिसिट आपलं एक लाखाच्या पुढं गेले. आपलं जे हे आहे कर्जाचं प्रमाण आपलं दरडोई उत्पन्नाच्या किंवा जी डी पीच्या ते प्रमाण तीन टक्क्याच्या वर जाऊ नये, ते आता फार पुढं गेलेलं आहे. मला सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार अडचणीत आले तर आता आश्चर्य वाटणार नाही. आता सर्व योजना बंद करून काही ठराविक योजनांनाच पैसे देण्याचं काम चालू आहे. आणि असं सरकारला असं वाटतंय की एक महिने, दोन महिने, तीन महिने, चार महिने, पाच महिन्याचे पैसे गेले, जास्त पैसे वाटले वाटले आपण तर आपल्याला निवडून येण्याचा चान्स आहे. अशा याने त्या निवडणुका पुढे ढकलण्याचेही षडयंत्र सध्या चालू आहे. त्यामुळं मी मगाशी जे म्हटलं की शॉर्ट टर्म गेनसाठी पडेल ते गोंधळ करायची तयारी किंवा पडेल ती निर्णय घेण्याची तयारी हे आपण टाळलं पाहिजे. खरं म्हणजे हे सत्ता यांची येईल त्यांची येईल, पण आपणच कायम सत्तेत पाहिजे. त्यामुळे लाडक्या खुर्चीसाठी किती याला काही लिमिट राहायला पाहिजे.
तुम्हाला वाटतं म्हणजे आता पवार साहेबांची शिंदेसोबतची केमिस्ट्री सध्या आजकाल बाहेर येऊ लागलेली आहे, कशा पद्धतीने गोष्टी घडत आहेत, तर वजिराच्या बद्दलचं नक्की काय आहे, नक्की कुठे डायलॉग चाललेत, कोणासोबत काय संबंध आहेत, काय वगैरे थोडंसं वेगळं.
याच्यात राजा कोण आणि वजीर कोण हे आधी सांगा.
नाही म्हणजे पवार साहेब समजा जर असतील तर वजीर तुम्ही झाले ना म्हणून म्हटलं.
नाही, ते काय आहे की बुद्धिबळ जे आहे ते चाल खेळल्यावरच त्यात कळते की त्याने तसं केलेलं आहे. त्यामुळे असं आधीच विधान कुठलं करणं हे राजालाही सोयीचं नाही आहे, वजीराला तर नाहीच नाही आहे. <laughs>
अतिशय छान असं महाराष्ट्राचं विजन मांडलं.
आज अमित शहा मुंबईच्या दौऱ्यावर आहेत.
महाराष्ट्राचं वेगवेगळ्या मुद्द्यावर तुम्ही विजन मांडलं. प्रश्न असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पण पुढचं दहा वर्षाचं विजन आम्हाला ऐकायला आवडेल, कारण अ, पक्ष अनेक अडचणीतनं लोकसभेत उभा राहिला, आठ खासदार निवडून आले.
झालं ना.
तुमचं विजन काय पक्षाचं?
ते
पक्षाबद्दल.
हे जे मी मांडलेलं पक्षाबद्दलचं विजन, मला परत बोलवा इकडे. मी पक्षाबद्दलचं विजन सांगतो. पक्ष कसा चालला पाहिजे याचा मला वाटतं महाराष्ट्रात सगळ्यात जास्त अनुभव मला आहे सध्या. माझे दिवस मोजणाऱ्यांनाही माहिती आहे की मी किती दिवस आहे. त्यामुळे मला तुम्ही स्वतंत्र बोलवलं तर पक्ष कसा चालला पाहिजे आणि प्रत्यक्षात काय होतं ते मी सांगू शकेन. परत मला संधी द्या.
पक्षातली नवीन पिढी शांत झाली का सर?
जे खूपच इन हरी घाईत होती नवीन.
नवीन पिढी जी असते ना ही कधीही शांत व्हावं अशी अपेक्षा नसते. त्याच्याशिवाय पक्ष जिवंत कसा राहणार? जिवंतपणा असायला असं असतंच आणि हे काळाचा महिमाच असतो सगळा.
Sir sir सर हो.
शेवटचा प्रश्न.
अ, आता आपण सांगितल्याप्रमाणे आपल्या राज्यात मोठ्या प्रमाणात अ, शेतकऱ्यांचे प्रश्न, वीज वीज प्रश्न आणि पाणी प्रश्न आहेत. तर उपाययोजना म्हणून आपल्या पक्षाकडून काय आपण भूमिका आहे आपली?
कशाबद्दल
आता प्र आता मोठ्या प्र शेती प्रश्न, वीज प्रश्न आणि ट्रॅफिक
मी सांगितलं ना सर भाषणात.
त्याचबद्दल आपले पक्षाची काय भूमिका आहे उपाययोजना म्हणून?
असं आहे की शेतीमालाचे भाव पडतात त्यावेळी शेतकऱ्यांना न मागता, न आंदोलन करता त्याला सपोर्ट झाला पाहिजे.
हं.
त्यासाठी एक प्रॉपर मेकॅनिझम आपण आणलं पाहिजे की ज्यामुळं सोयाबीन असेल, कापूस असेल, केळी असतील, संत्रा असेल, कांदा असेल, त्या सगळ्यांच्यासाठी व्यवस्थित हे निघालं पाहिजे, त्याला मदत झाली पाहिजे.
कृपया खाली बसा.
त्यामुळं शेतकऱ्यांना हे कॉन्फिडन्स पाहिजे की
हे बसा खाली, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
शेतकऱ्यांना हा कॉन्फिडन्स पाहिजे की माझं सरकार मला मदत करणार आहे आणि ते कशी मदत किती होणार आहे हेही त्याला माहिती पाहिजे.
शेवटचा म्हणल्यामुळे बोलवलं.
त्याच्यात काय होतं, प्रत्येक कॅलॅमिटीच्या वेळी मंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या मनातील अशी मदती जाहीर करतात. ते पॉलिटिकली प्रेशरमध्ये आले तर जास्त मदत जाहीर होते, पॉलिटिकल प्रेशर कमी असेल तर कमी करतात.
हे शिवाजी, शिवाजी,
त्याला त्याचं कॉम्पेन्सेशन मिळालं पाहिजे. हे आता अतिवृष्टी होते, त्याने लावलेलं सगळं पूर्ण वाहून गेलं तर ढगफुटी झाली, तर अशा सिच्युएशन्सना काय करणार ह्याचे परफेक्ट सोल्युशन असले पाहिजे. आता काय केलं, आम्ही सगळं विमा कंपनीच्या हातात दिले आणि विमा कंपन्या फायदा मिळवण्याशिवाय काही करत नाहीत, शेतकऱ्याला न्याय मिळत नाही. त्यामुळे विमा कंपन्या आणि सरकारमधले अधिकारी यांचा साटेलोट आहे आणि शेतकरी वाऱ्यावर आहे. ही सिच्युएशन आम्ही बदलू.
अमित शहा आज मुंबई दौऱ्यावर होते, त्यांनी महायुतीच्या इथल्या नेत्यांना कानपिचक्या दिल्याची माहिती मिळते.
इथल्या म्हणजे पुण्यातल्या का महाराष्ट्रात?
नाही नाही, महाराष्ट्रातले म्हणजे इथले जे तीन महावि महायुतीचे नेते आहेत, म्हणजे फडणवीस असेल, शिंदे असतील किंवा अजितदादा, एकमेकांचे मतभेद समोर येत आहेत, बोलतायत किंवा हे टाळा म्हणे, आपल्याला निवडणुका जिंकायची असेल तर लोकसभेतल्या चुका टाळा, असं त्यांचं म्हणणं आहे.
काय त्यात प्रॉब्लेम असा आहे की अमित शहाना Devendra Fadnavis आंच्या मनात काय चाललंय हे कळत नाही. त्या दोघांच्यातच एवढा अंतर आहे आणि Devendra Fadnavis आंना कामही करता येत नाही महाराष्ट्रात त्यांच्या मनासारखं
अमित शहामुळं.
असं तुम्ही म्हणताय. <laughs> त्यामुळं त्यांची पंचायत आहे त्यांची. त्यामुळं ह्या बाकीच्या दोघांना काय, दोघं तर काय सत्तेसाठीच गेलेत ना. सत्तेशिवाय दुसरं सत्ता आणि एक जण सत्तेसाठी गेलेत किंवा का, म्हणजे बाकीचे त्यांचे इश्यूज फार वेगळे आहेत. त्यामुळे ह्या सगळ्यांचा विचार करता हे महाराष्ट्रानं अमान्य केलेलं त्रिकूट आहे. काही केलं तरी आता बदल होणार.
आता काय
नाही, बस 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 बस.
अश्विन अश्विन
सुप्रिया सुळे भाषणात म्हटल्या होत्या की पुन्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं तर jayant patil अर्थमंत्री होतील. तुम्हाला अर्थमंत्री व्हायला आवडेल की गृहमंत्री?
मुख्यमंत्री
मी याचा अजून विचार केला नाही. फळाचा विचार आधी करायचा नसतो, आधी काम करायचं असतं. आणि इलेक्शन सुरू झाल्यावर अंदाज आल्यावर मला काय व्हायचं ते मी तुम्हाला कानात सांगतो.
अतिशय दिलखुलासपणे.
बरेच उमेदवार आता इथे यायला वेळ का झाला तर मध्ये बरेच अडथळे होते. सगळ्यात जास्त पक्षाची पॉप्युलॅरिटी वाढल्यावर सगळ्यात जास्त पक्षाच्या अध्यक्षाला लोक भेटायचा प्रयत्न करतात. आणि त्यात तुम्ही म्हणताय तसे काही लोक सकाळीच एक मला ग्रुप भेटला आणि म्हटले की आमच्या मतदारसंघात लोक म्हणतायत की तुतारी घ्या. म्हटलं तुम्ही आता कशात आहात? नाही म्हटले लोक म्हणतायत तुतारी घ्या, आम्ही वेगळ्या पक्षात आहोत. मग त्यांनी पक्षाचं नाव सांगितलं, मला त्या पक्षाचा काय अवमान करायचा नाही. मग मी म्हटलं का तुतारी? नाही म्हटले लोकांच्यातच भावना आहे की तुतारी घेतली पाहिजे. त्यामुळे तुम्ही म्हणताय ते शक्य आहे.
साहेब, तुम्ही बापू पठारेंनी रात्री परस्पर जाहीर केलं की तुतारी घेणार आहे मी. तुम्ही दिले की एंट्री?
हां
बापू पठारेंनी याला जोडून त्यांनी रात्री जाहीर जाहीर करून टाकले मी तुतारी घेणार आहे.
हां
तुम्ही एंट्री दिले का त्यांना? पॉझिटिव्ह आहात का इकडं?
नाही, त्यांनी जाहीर केलं ही तुम्ही मला सांगता हे ह्या क्षणीच मला कळलेलं आहे.
नाही, असं व्हायला लागलंय.
ते बघा ना, तेच म्हणतोय मी.
हो सर, हो सर. ते पवार साहेबांनी त्यागाची भूमिका घेतल्यामुळे अजित पवारांनी बंडाची भूमिका घेतली का?
नाही, असं नाही. तुम्ही बसून प्रश्न विचारा. तुम्ही उभा राहिल्यामुळे प्रश्न वाढलेला आहे. पवार साहेबांची महाराष्ट्रातलं भारतीय जनता पक्षाच्या पुढाकारानं निर्माण झालेलं राज्य घालवणं हे पवार साहेबांची पहिली प्रायोरिटी आहे. मुख्यमंत्री कोण होतो याच्यात त्यांचा फार इंटरेस्ट नाही आहे. त्यामुळं पवार साहेब हे आज सगळ्यांना एकसंघ ठेवण्यात काँग्रेस, ShivSena आणि राष्ट्रवादी आणि समाजवादी पक्ष आमच्यावर आहे, शेतकरी कामगार पक्ष आहे, दोन्ही कम्युनिस्ट पक्ष आहेत, ह्या सगळ्यांचं सेंटर, सगळ्यांना बोलवणं, सगळ्यांना हे करणं हे पवार साहेब करतायत. त्यामुळं अधिक त्यांची ती भूमिका जास्त आहे तशी.
दोन हजार चार सर, एक मिनिट.
पवार साहेब, आपणच म्हणाला सुरुवातीला आपल्या भाषणामध्ये की राजकारण्यांची वरती विश्वासार्हता कमी होत चालली. आज मतदान गेलं तर कोण कुठं जाईल याची शाश्वती नाही. आपण इन्कमिंग करताना आपल्या मनात हा प्रश्न उपस्थित होतो.
होतो ना उपस्थित. इन्कमिंग कर आता निवडणुकीच्या आधीचा टाईम आहे, हां. आणि गुणा मी मी काय म्हटलं की निवडून ह्याला मतदान दिल्यावर हा कुठं जाईल हा प्रश्न सगळ्याच लोकांना वाटतो. आणि बऱ्याच लोकांना फार दुःख होतं. म्हणजे आता भारतीय जनता पक्षाच्या लोकांनाही दुःख आहे, ते तर फारच सुतकातच आहेत सगळे. त्यांना असं वाटतं की कुठून हे सगळे आले इकडे. आणि एकशे पाच आमदारांचा पक्ष हा बाजूला बसलेला आहे आणि चाळीस आणि पन्नास लोकांचे पक्ष राज्य करतायत. पन्नास पक्ष आल्याने तर सगळं राज्यच वेठीला धरलेलं आहे. आणि हे ह्यांची म्हणजे तर निवडणुकीच्या आधी तुम्ही आमच्यात आला आणि आमच्याकडून उभा राहिला, काय प्रॉब्लेम नाही.
नंतरच तेच.
निवडून आल्यानंतर घोटाळे करायचे नाहीत आणि त्याच्याबद्दल जनता काळजीत आहे.
नाही, एबी फॉर्म तुम्ही देणार आहात, बाहेरून आलेला का असेना, म्हणजे तुमच्याच प्रश्नाचं थोडस.
नाही, आमचं आम्ही हळूहळू, आमचा छोटा पक्ष आहे, त्यामुळं येणाऱ्याची तपासणी करून, त्याच्या निष्ठेची तपासणी करून व्यवस्थितपणाने आम्ही हे करतो. ते
साहेब, तुम्ही आता एक एक मिनिट,
Sir sir sir.
पाटील साहेब, तुम्ही आता म्हणालात की माणसं भेटली.
आता तुमच्या मांडणीमध्ये एक मिनिट अभिजित, एक मिनिट. साहेब, तुमच्या मांडणीमध्ये तुम्ही आता कम्युनल हार्मोनीचा विषय उपस्थित केला. तर राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष म्हणून ओबीसीतलं खरंच आरक्षण द्यायला पाहिजे का मराठा? तुमची पक्षाची म्हणून भूमिका.
नाही, असं आहे की आम्ही यापूर्वी आमची भूमिका मांडलेली आहे, त्याच्यावर आज आम्ही का बोलू इच्छित नाही, तर सरकार आता निर्णय घेणार आहे. निर्णय घ्यायचा टाईम जवळ आला आहे आणि सरकारच्या हातातच निर्णय घेणं आहे. आम्ही वाट बघतोय सरकार कधी निर्णय घेते. दोन्ही बाजू दोन्ही बाजू जाहीर आहेत, पण खाजगीत काही चर्चा सरकारने केलेल्या आहेत, त्या काय केल्यात आम्हाला काहीच माहीत नाही. ओबीसींच्याकडे जाऊनही सरकारने त्यांचं उपोषण मिटवताना काही आश्वासनं दिली आहेत. जरांगे पाटलांच्याकडे जाऊन तर मुख्यमंत्री वाशीला जरांगे पाटील आले त्यावेळी मुख्यमंत्री त्यांना सामोरे गेले आणि त्यांनी गुलाली उधळला. त्यानंतर त्यांनी काय चर्चा केली आम्हाला काहीच माहीत नाही. विरोधी पक्ष नेते विधान परिषद आणि विधानसभेचे यांना विश्वासात घेऊन सरकारने या दोघांच्या मागण्या काय आहेत हे जर सांगितलं असतं तर मग आम्ही त्या चर्चेत भाग घेऊ शकलो असतो. आम्हाला काहीच माहीत नाही. पण आता आम्ही अशी अपेक्षा करतो की सरकारने जो काही निर्णय घ्यायचा तो लवकर घ्यावा, आम्ही त्याला पाठिंबा देऊ. आम्हाला त्याच्यात काही गोंधळ तयार करायचा नाही, त्यांना विरोध करायचा नाही. जो काही सरकारचा निर्णय असेल तो निर्णय, पण त्यांनी तो लवकर घ्यावा, कारण त्यांची आता मुदत संपत आली.
पण जरांगेंच्या आंदोलनामध्ये बऱ्यापैकी आपल्याच पक्षाची मंडळी आहेत, त्याचं काय करणार?
अ, पाटील साहेब, Ajit Pawar जे आहेत ते जीएसटी काउन्सिलच्या बैठकीला गेले नाहीत. त्याचबरोबर अमित शहा मुंबईमध्ये आहेत, मुख्यमंत्र्यांच्या घरी गेले, उपमुख्य.
एक खरं आहे की भारतीय जनता पक्षाची ज्या दोन अलायन्सेस केले, तर पहिला अलायन्स काही प्रमाणात लोक ॲक्सेप्ट करत होते, पण दुसरा जो अलायन्स केला त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्रातली विश्वासार्हता कमी झाली, भारतातली कमी झाली. आणि महाराष्ट्रामध्ये आम्हाला ह्याच्यावर दिसतंय की भारतीय जनता पक्षाची पॉप्युलॅरिटी पूर्वी समजा एखाद्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये सदतीस टक्क्याची असेल तर ती आज एकदम सव्वीस टक्क्यावर आणि सत्तावीस टक्क्यावर आली आणि लोकांनाच धक्का बसला की हे एक भारतीय जनता पक्ष असं कसं करू शकतं. आता त्याच्यातनं काही मार्ग काढायला कदाचित माझी अशी शंका आहे की त्यांना सांगतील की तुम्ही जरा तात्पुरते स्वतंत्र लढा, नंतर आपण सरकारमध्ये एकत्रित करू, असंही करतील ते. म्हणजे तुम्ही तिकडं लढा, जरा लांब उभं राहा
परत आत या.
आणि मग निवडणूक झाल्यावर आपण एकच आहे, आपण मित्रच आहोत, असं कदाचित समजूत घालतील. मला माहीत नाही नक्की काय होईल. त्यामुळं दोन्ही गोष्टी, इकडं ते यांच्याबरोबर राहिले तरी यांचं नुकसान आहे, ते लांब गेले तरी यांचं नुकसान आहे, असं माझं ऑब्झर्वेशन आहे.
पवार साहेबांनी आज लालबागच्या गणपतीचं दर्शन घेतलं, बागच्या दर्शनाला गेले.
सॉफ्ट हिंदुत्व आहे का तुमचं?
नाही, मी भारतीय जनता पक्षाचं आभार मानतो की पवार साहेबांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं, याला त्यांनी चांगली प्रसिद्धी दिली.
अ, तुम्ही मगाशी तुम्ही मगाशी लोकसभेचा उल्लेख केला, तर तुमचा मतदारसंघ तिकडे हातकणंगलेत लागत अस- लागत असला तरी सुद्धा सांगलीच्या राजकारणात बऱ्यापैकी तुम्ही ऍक्टिव्ह असता.
या पलीकडे काय,
अ, मूळ मुद्दा हा होता की सांगलीच्या पराभवाची सल ठाकरेंच्या मनातून अजून गेली की नाही याच्याबद्दल अजूनही चर्चा आहेत आणि स्पेशली आता राहुल गांधींचा कार्यक्रम झाला त्याची अनुपस्थिती याच्यावरून परत चर्चा रंगल्या. माझा प्रश्न हा या सगळ्या अ, ला अनुसरून की चंद्रहार पाटील यांना मुळात मातोश्रीवरती इंट्रोड्यूस नक्की केलं कोणी?
त्यांच्या प्रचाराला मी गेलेलो त्यावेळी हेलिकॉप्टरमध्ये चंद्रहार पाटलांनी मला हा प्रश्न विचारला की साहेब मला तिकीट कसं मिळालं. तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही उद्धवजींना भेटला होता का? हो म्हटले, दोन महिन्यापूर्वी मी महाराष्ट्रातले काही पैलवान आमच्या क्षेत्रातले लोक घेऊन जाऊन भेटलो होतो आणि मग त्यानंतर मला हे तिकीट बोलवून देण्यात आलं असं त्यांनी मला सांगितलं. त्याच्यात खरी परिस्थिती काय आहे की कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोन्ही जागा शिवसेनेच्या होत्या आणि दोन्ही जागा शिवसेनेच्या असताना त्या ठिकाणी तुल्यबळ उमेदवार मिळवण्यासाठी पवार साहेबांनी छत्रपती शाहू महाराजांना गळ घातली. मी स्वतः दोन तीन वेळा छत्रपती शाहू महाराजांना जाऊन भेटलो, विनंती केली की शाहू फुले आंबेडकरांचाच विचार धोक्यात आहे, तुम्ही काही झालं तर निवडणूक लढवली पाहिजे. आणि त्यांनी मान्यता दिली. मान्यता दिली त्यावेळी असं ठरलं, आणि उद्धवजी पण त्यात होते, की शाहू महाराज ज्या पक्षाकडे जातील त्या पक्षाकडे ती जागा द्यायची.
उद्धवजी माझ्या माहितीप्रमाणे छत्रपती शाहू महाराजांशी बोललेलेही असावेत, मला नक्की माहीत नाही. आणि त्यानंतर शाहू महाराजांनी तिथली स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन काँग्रेसबरोबर जायचा निर्णय घेतला. आता ती जागा काँग्रेसकडे गेली तर मग पश्चिम महाराष्ट्रात शिवसेनाकडे जागाच नाही, कारण ती मधली जागा जी होती ती राजू शेट्टींना द्यायची असं आमचं ठरलेलं होतं, ती हातकणंगल्याची जागा. मग काँग्रेस शिवसेनेला जागाच नाही इथले मावळची जागा सोडली तर, त्यामुळे ShivSena ही शिवसेनेचे कार्यकर्ते देखील उद्धवजींना विचारायला लागले की काय हे, आम्हाला आमच्या हक्काच्या जागा तुम्ही सोडायला लावला, सगळा कोल्हापूर जिल्हा मोकळा जातोय आणि हे काय बरोबर नाही, अशी त्यांच्यात चर्चा झाली अशी माझी माहिती आहे. त्यामुळे मग त्यांनी थोडंसं अचानकपणाने ती उमेदवारी जाहीर केली.
सर, एक प्रश्न होता की मध्ये.
पण आता त्याच्यावर पांघरून पडलेलं आहे, तुम्ही आता सतत ते पांघरून वर काढायचा प्रयत्न करू नका.
त्याच्यातून त्याच्यातून एक प्रश्न निर्माण झालाय, त्याच्यातून एक प्रश्न निर्माण असा झाला त्या निकालानंतर सांगलीचे जे दोन तरुण नेते आहेत ते इस्लामपूरच्या पाटलांना भारी पडले, असा एक त्याचा एक निकालातून झाला.
ती दोन्ही मुलं आमच्यासाठी मुलंच आहेत, जवळचीच आहेत, काही प्रॉब्लेम नाही तसं काय. ते आता ते त्या ह्याच्यात मी कधी बोललो का त्यांच्याबद्दल? त्या दोघांच्या वडिलांच्यावर मी काम केले, त्यामुळे त्यांना मोकळीक आहे, काही ते माझ्याबद्दल बोलू शकतात, मी त्यांच्या विरोधी काही बोलणार नाही. आणि आता तशी परिस्थिती नाही, आपल्या मनात जे आहे तशी परिस्थिती नाही, सगळे सगळी दुरुस्ती झालेली आहे.
नाही, पण त्या काळात खरंच चर्चा होती, एकदा सांगून टाका ना. सगळे सांगत होते जयंत पाटलांमुळे हे सगळं झालेलं आहे, असं थेट आरोप होत होते त्या काळात.
हा होत होते. माझी पंचायत अशी होती की मला काँग्रेसचा आणि शिवसेनेचा दोघांचाही पाठिंबा महत्त्वाचा होता दहा मतदारसंघात. ते माझ्या स्थानिक राजकारणाच्यासाठी मी दोन्ही पक्षातल्या कुणालाही दुखवायचं नाही अशी माझी भूमिका होती. त्यामुळे मी ते सहन केलं, ते करायचंच असतं. शेवटी मी एक्सप्लेनेशन त्यावेळी हे अशी द्यायला लागलो तर दोघातला एक दुखावलाच गेला असता. मला दोघांची गरज होती, त्यावेळी होती, आजही आहे. पण त्यावेळी जे गैरसमज पसरले लोकांच्यात, त्या पसरल्याने लोकांना असं वाटलं की हे मुद्दामून झालं. मला माहिती नाही. आणि उलट ज्या दिवशी मिरजेला सभा होती त्या दिवशी उद्धवजींच्या संजय राऊत, उद्धवजी, बाळासाहेब थोरात, नाना पटोले, मला वाटतं अशोक चव्हाणही त्यावेळी असतील तोपर्यंत, मला आठवत नाही, पृथ्वीराज बाबा असतील, असे सगळे आम्ही पवार साहेबांनी सिल्वर ओकला बोलवले. उद्धवजी आले नाहीत पण संजय राऊत साहेबांना त्यांनी पाठवलेलं. त्यावेळी ह्याच्यावर चर्चा झाली सांगलीच्या बाबतीत. पण ते म्हटले नाही, आता उद्धवजींचा निर्णय आहे, मला माहीत नाही उद्धवजी काय म्हणतील ते, आज आमचं ठरलेलं नाही, आता आम्ही निघालोय, बघित आम्ही गेल्यावर बघू.
पण ते टाळता आलं.
त्यामुळे ते पूर्ण पवार साहेबांनी वगैरे प्रयत्न केलेले होते, पण शेवटी त्यांची पश्चिम महाराष्ट्रात उमेदवार उभा करायचाच सांगली, कोल्हापूर, साताऱ्यामध्ये अशी त्यांची पूर्वीपासून इच्छा होती. कारण दोन्ही खासदार त्यांचे होते ना कोल्हापूर जिल्ह्यात, म्हणजे उद्धवजींच्यावरही अन्याय करणं योग्य नाही. त्यांचे खासदार दोन्ही होते, त्यातले दोन्ही खासदार त्यावेळी उभे राहणार नाहीत असं दिसल्यामुळं ते थोडंसं शिवसैनिक त्यांना आग्रह करत होते.
मग ते हातकणंगलेची जागा होती की त्यांची, सांगलीचा काय संबंध होता?
साहेब, काँग्रेसने करेक्ट कार्यक्रम केला का?
नाही ना, हातकणंगलेची राजू शेट्टींना द्यायची असं त्या स्टेजला ठरलेलं होतं.
हो साहेब.
त्यामुळे हातकणंगले नाही आणि कोल्हापुरी नाही असं ज्यावेळी सिच्युएशन होती त्यावेळची ही गोष्ट आहे.
साहेब, काँग्रेसने करेक्ट कार्यक्रम केला का तुम्ही करेक्ट कार्यक्रम केला?
नेमकं कोणाचा करेक्ट कार्यक्रम झाला खरं?
काही याच्यात कार्यक्रमाचं हे नाही, ती परिस्थितीच अशी निर्माण झाली की त्यांनी त्यांचा उमेदवार घोषित केला. त्यामुळं आपण काय शेवटी असं आहे की ते पक्ष म्हणून त्यांनी निर्णय एकदा घोषित केल्यावर ते एकदा घोषित केल्यावर त्यांचा निर्णय झाला ना.
साधारण बुद्धिबळ तुम्हाला वाटतं का सस्टेनेबल होईल ती? तुम्ही अर्थमंत्री राहिला दहा वर्ष.
मी सांगितलं ते मगाचं उत्तर माझं रेकॉर्डवर आहे, ते तुम्ही परत काढून बघा.
नाही.
सगळ्या महाराष्ट्राला वाटतं पवारांच्या मनातलं तुम्हालाच कळतंय.
जास्त काय बरोबर राहिल्यावर थोडं बहुत
मी अजित पवारांच्या म्हटलं.
ते मला कळते, पण मला बोलायचं नाही. <laughs>
अ, सर
मोठ्या पवारांच्या मनातलं कळणं हे डिफिकल्ट टास्क आहे. बाकीच्यांच्याबद्दल मी काय बोलत नाही, पण मला माहिती आहे काय होणार आहे ते,
तुमच्या पक्षाला
अ, सर.
म्हणजे काय करू शकतात.
तुमच्या पक्षाला मुख्यमंत्री पदामध्ये रस नाही असं मागे पवार साहेब म्हणाले. एवढी त्यागाची भूमिका की एवढा त्याग तुमच्यामध्ये कसा काय अं, झाला? जर संधी मिळाली तर तुम्हाला का नको?
पवार साहेबांची भूमिका ही त्यागाचीच राहिलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीतही आम्ही पक्षांतर्गत म्हणत होतो चौदा पंधरा जागा लढवू शकतो आपण, पण पवार साहेबांनी महाविकास आघाडी व्यवस्थित व्हावी म्हणून अनेक ठिकाणी मला आदेश दिले की नाही, हे सोडून द्या जागा, ही सोडून द्या. त्यामुळं पवार साहेबांची भूमिका कायम त्यागाचीच राहिली आणि आघाडी इंटॅक्ट राहावी या प्रयत्नात त्यांचा जास्त इंटरेस्ट आहे असं मला वाटतं.
पण महाराष्ट्रातल्या लोकांना जर वाटत असेल की राष्ट्रवादी काँग्रेस.